ओके.
माझ्या शेती याच्या अगोदर मी सनेचे प्रोडक्ट घेतले आणि प्रोडक्ट घेतल्याच्या नंतर मला असं जाणवलं
काय काय सोडलं तुम्ही याला?
आता ते soil care आणि
Soil care, Sunguard, Sunguard आणि सर महाराजा.
सन्मार्ग आणि महाराज असे तीन प्रोडक्ट सोडले.
ओके.
त्याच्यामुळे माझ्या ऊसाला एवढे फुटवे फुटले, एवढे फुटवे फुटले फुटले आणि माझ्या ऊसाला एवढी हिरवी म्हणजे गाढ असं एवढं झालं की असं माझ्या शेतामध्ये कधीच नाही जाणवलं मला.
तुम्ही आपले प्रोडक्ट वापरल्यामुळे खुश आहात?
मी हो, खूप खुश, खूप आहे, एकदम खुश एकदम.
पहिलं तर नाही आता.
म्हणजे पहिलाच प्रोडक्ट वापरल्यामुळे मला एवढा रिझल्ट मिळाला की असं वाटतं की वारंवार हेच प्रोडक्ट वापरून आपल्या शेतीला ऑर्गनाईज करावं.
आनंद झाला. Okay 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 okay.
बरं, तुम्ही याच्यात खुश आहे का?
खूप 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 खूप.
लोकांविषयी म्हणजे दुसऱ्या परत.
लोकांनी पण मग हेच सनेचे प्रोडक्ट वापरावे आणि शेती ऑर्गनाईज करून घ्यावी, कारण की खूप स्वस्त आहेत, एवढे का महाग नाहीत. डी ए पी वापरण्यापेक्षा, वीस वीस तेरा वापरण्यापेक्षा किंवा तुमचे इफकोचे दहा सव्वीस वापरणे हे काहीच नाही, फेल आहे. याच्यामुळे शेती पण खराब होते आणि शेतीला पाहिजे तसं उतारा मिळत नाही, कारण की ह्या वापरल्यामुळे शेती पण चांगली राहते आणि मातीचा एवढा कस चांगला आहे की आज वाटतं की माती अशी हातामध्ये घेऊन मऊ मऊ वाटते, तशी रासायनिक खतं वापरल्यामुळे होत नाही.